मन के पार उठने के उपाय. भावना, रहस्य आणि आत्मशांतीचा अद्भुत प्रवास. 1. साक्षीभाव, स्वतःला निरीक्षक बनवा. तुम्ही तुमच्या मनाला पहा, त्यात अडकू नका. मन म्हणजे विचारांचा एक प्रवाह आहे, कधी शांत, कधी उग्र, तर कधी बेचैन. पण तुम्ही त्या विचारांचा भाग न होता त्यांना फक्त पाहू शकाल का? कसा? डोळे मिटा. आता तुमच्या मनातले विचार पहा. अहो, ते किती वेगानं धावत आहेत. कधी जुन्या आठवणी, कधी भविष्यातील चिंता. पण थांबा, त्यात अडकू नका. फक्त पहा. बघा, जसजसे तुम्ही फक्त दर्शक बनता तसतसे ते विचार आपोआप विरून जातात. 2. श्वासावर लक्ष केंद्रित करा, प्राणसाक्षी. श्वासावर नियंत्रण म्हणजे मनावर नियंत्रण. जेव्हा तुम्ही रागावलेले असता, श्वास जोरात होतो. जेव्हा तुम्ही शांत असता, श्वास मृदू आणि गतिमान होतो. मग याचा अर्थ काय? श्वासावर नियंत्रण मिळवा आणि मन स्वतःच शांत होईल. डोळे मिटा. हलकेच श्वास घ्या, हळूहळू सोडा आणि आतल्या आत म्हणा, मी आता शांत आहे, शांत आहे, शांत आहे. थोड्याच वेळात तुमचं मन जणू हिमालयासारखं शांत भासेल. 3. वर्तमान क्षणात जगा, आता आणि इथे. भूतकाळाची चिंता आणि भविष्याची भीती या दोघांमुळेच मन अस्थिर होतं. का भूतकाळाच्या आठवणीत का हरवतेस? का रे भविष्याची भीती मनात बाळगतोस? हे बघा, तुम्ही जर आत्ता आणि इथे राहिलात तर मन सैरभैर होणारच नाही. जेव्हा जेवण करता, फक्त जेवण अनुभवा. चालताना मग फक्त चालण्याचा अनुभव घ्या. बोलताना मग फक्त बोलण्यावर लक्ष ठेवा. बघा, मन किती शांत होईल. अगदी पाण्याच्या पृष्ठभागासारखं स्वच्छ. 4. ध्यान, मनाला सामोरं जाण्याची सर्वोत्तम साधना. ध्यान म्हणजे विचारांवर नियंत्रण नव्हे, तर त्यांचं स्वच्छ निरीक्षण आहे. ध्यान करायचं म्हणजे काही विचारांना जबरदस्ती थांबवायचं नाही. उलट त्यांना येऊ द्या. विचार येत आहेत का? येऊ द्या. आठवणी डोकं उठवताहेत का? येऊ द्या. चिंता आहे का? येऊ द्या, पण फक्त पहा. त्यांना पकडू नका. हळूहळू ते विचार स्वतःहून विरून जातील आणि तुम्ही शांततेच्या महासागरात बुडून जाल. 5. समर्पण, सर्व काही सोपवा.
जेव्हा तुम्ही सर्व चिंता, अहंकार आणि अपेक्षा टाकून देता, तेव्हा तुम्ही मुक्त होता. कधी कधी तुम्ही खूप प्रयत्न करता, पण मन शांत होत नाही. तेव्हा फक्त डोळे मिटा आणि म्हणा, हे विश्व, मी सर्व काही तुझ्यावर सोपवतो. आता जे होईल ते तुझ्या इच्छेने होवो. अरे वा, बघा, जणू एखाद्या ओझ्याने तुमचं मन हलकं झालंय. 6. प्रेम आणि करुणा, मनाला शुद्ध करण्याचा मार्ग. प्रेमाच्या प्रकाशात मनाचा अंधकार नाहीसा होतो. तुमच्या मनात राग आहे का? द्वेष आहे का? मग प्रेमाला जागा द्या. माफ करा, क्षमा करा, प्रेम करा. द्वेषाची आग माफीनं विझते, चिंता प्रेमानं विरते. 7. मौन, शांततेत मनाचा खरा आवाज ऐका. मौनातच आत्मशांती आहे. गोंगाटाच्या दुनियेत शांत राहणं कठीण असतं, पण त्या मौनातच सर्व प्रश्नांची उत्तरं दडलेली असतात. दररोज 10 ते 15 मिनिट फक्त शांत बसा. गप्प, अगदी गप्प. मग पहा, तुमच्या आतून एक गूढ आवाज उमटेल, तूच आनंद आहेस, तूच शांती आहेस. मनाच्या पलीकडे जाणं म्हणजेच खरी शांती, आनंद आणि मुक्ती आहे. मन शांत तर जीवन संतुलित. नमो बुद्धाय.